Saford कंपनीतील कामगारांनी स्वीकारले महेंद्र शेठ घरत यांचे नेतृत्व. Saford कंपनीतील कामगारांनी स्वीकारले महेंद्र शेठ घरत यांचे नेतृत्व. आज या संघटनेच्या नाम फलकाचा अनावरण झालं. राजकारण समाजकारण करत असताना आपले पिंड असलेले कामगार क्षेत्रावरचे प्रेम तूसभरही न ढळू देता कामगारांचे न्याय हक्कासाठी सदैव अबाधित राखण्यासाठी यशस्वी राहिल्यामुळे कामगार नेते महेंद्र शेठ घरत हे कामगारांच्या गळ्यातील ताईत बनले आहे. त्यामुळे कामगारांच्या त्यांच्या नेतृत्वातील न्यू मॉरिटाईम्स अँड जनरल कामगार संघटनेकडे कल वाढलेला दिसत आहे. दरवर्षी नवीन 10 ते 15 कंपन्यांतील कामगार महेंद्र शेठ घरत यांचे नेतृत्व स्वीकारत आहेत. तळोजा MIDCतील मे Saford या कंपनीतील कामगारांनी अस्तित्व असलेल्या दोन संघटनांना रामराम ठोकून कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांचे नेतृत्व स्वीकारले आहे. संघटनेच्या नामफलकाचे अनावरण शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आले. यावेळी संघटनेचे सरचिटणीस वैभव पाटील, उपाध्यक्ष PS Mhatre, संघटक विजय दाभोडे, निलेश कदम, संजीवन कांबळे, भगवान डोंगरे, संदीप म्हात्रे, मारुती पाटील, प्रकाश फडके, दिलीप फोर जी, मोहन फडके, रोहन कोळी, अनिल डोंगरे, Saford कंपनीतील कामगार प्रतिनिधी अभिजित पाटील, निलेश म्हात्रे, नारायण कडू, दीपक गोंधळी, मोहम्मद कमल हुसेन, नरदास ठोंबरे, राजेंद्र मुंडे, चेतन पाटील, अभिमन्यू पाटील, शरद फणसे, उमेश पाटील, घनश्याम म्हासिलकर, संदीप गमरे, अविनाश मांढरे तसेच अनेक मंडळी उपस्थित होते. महेंद्र शेठ घरत हे एक इंटरनॅशनल कामगार नेते म्हणून ओळखले जात आहे. गोरगरिबांसाठी धावणारे, कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी महेंद्र शेठ घरत यांचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. आज या कंपनीमध्ये कामगारांनी महेंद्र शेठ घरत यांचे नेतृत्व स्वीकारले आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.